विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आर्या रघुनाथ हिंगमिरे आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेत एक छोटेसे ग्रंथालय बनवले आहे. त्या ग्रंथालयामधून मी हे एक पुस्तक घेतले आहे. या पुस्तकामध्ये खूप छोटी आणि खूप मस्त मजेदार गोष्ट आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी मी या पुस्तकाची किंमत 100 रुपये. या पुस्तकाचे लेखक श्यामला एस आहे. या पुस्तकामध्ये खूप मजेदार, खूप मस्त गोष्ट आहे, ती मी तुम्हाला सांगायला सुरुवात करणार आहे. नंदू खूप उद्धटपणे वागत असे. तो त्याच्या आईवडिलांशी, शिक्षकांशी, मित्रमैत्रिणींशी खूप उद्धटपणे वागत असे. म्हणून त्याच्यासोबत कोणीही खेळत नसे, कोणीही अभ्यास करत नसे. ते एकटाच बसत असे, एकटाच खेळत असे, एकटाच अभ्यास करत असे, एकटाच घरी जात असे. ते खूप उद्धटपणे वागत असे. मग एक दिवस टीचर म्हणाल्या, आज तुम्हाला अभ्यास नाही, जा तुम्ही खेळा. मग ते सर्व मुले खेळायला गेले आणि ते एकच मुलगा नंदू ते वर्गात बसेल होता. त्याला टीचर म्हणाल्या की तू का बरं खेळायला गेलास नाही? मग त्या नंदूने सांगितले टीचरला, माझ्यासोबत कोणीही खेळत नाही, कोणीही बोलत नाही, कोणीही बसत नाही, कोणीही अभ्यास करत नाही, म्हणून मी एकटाच बसतो. मग टीचर म्हणाल्या, तू खूप उद्धटपणे वागतो म्हणून तुझ्यासोबत असे कोणीही खेळत नाही, कोणीही अभ्यास करत नाही, म्हणूनच तुझ्यासोबत असं होते. मग बाईने त्याची मदत, म्हणजे टीचरने त्याची मदत करायला ठरवली. मग एक दिवस टीचरने, नंदू जर उद्धटपणे वागला नसता तर त्याच्यासोबतही खूप मित्र खेळायला असते, त्याच्यासोबत बसले असते, त्याच्यासोबत शाळेत आले असते, अभ्यास केला असता, खेळले असते. ते खूप उद्धटपणे वागतो म्हणून त्याच्यासोबत कोणीही खेळत नाही. ताईंनी पाण्याने भरलेले गिलास नंदूला प्यायला लावले आणि ते मग ते नंदूने ते भरलेले गिलासमधलं पाणी पूर्ण पिऊन टाकले. ताईंनी त्याची आज्ञा पाळली आणि नंदूने ते पाणी पिले. नंदू म्हणाला, हे पाणी तर खूपच गोड आहे, हे पाणी कशाचे आहे? मग ताई म्हणाल्या, हे पाणी नारळामधले आहे. मग ताई म्हणाल्या, नंदू हे पाणी तू सगळीकडे थूक, ह्या डब्यात, ह्या डब्यात, ह्या सगळ्या डब्यामध्ये थूक. मग त्या नंदूने ते पाणी थुकले आणि ते त्याच्यावरती सगळे मुलं आले खेळून आणि मग ते वर्गात आल्यावर त्यांचे पाय ते सगळे त्या याला चिटकले होते. मग नंदू पाहून खूप त्याला कसतरीच वाटू लागले. मग त्या नंदूने त्याच्या त्याला कोणीही मित्रमैत्रीण नव्हते, पण तरीही ते त्या मुलांना मदत करू लागला.
त्या मुलांना त्याने मदत केली. ते चिटकले होते त्याचे पाय, तर त्याने त्यांना मदत. ताई हसल्या. ताई म्हणाल्या, आपल्याला सगळ्यांना पाणी प्यायला आवडते. आपल्याला सर्वांना मित्र हवे असतात. तुम्ही गोड बोलतात तर तुम्ही लोकांना तर आवडणारच. लोकांना वाटते तुम्ही देवाघरचे आहात, म्हणून लोक तुम्हाला काहीही म्हणत नाही, तुमच्यासोबत चांगले वागतात, तुमच्यासोबत चांगले खेळतात, तुम्हाला काही काही खायला देतात, प्यायला देतात. जर तुम्ही उद्धटपणे वागलात तर तुम्हाला कोणीही म्हणजे तुम्हाला कोणीही आवडणार नाही. आपण सगळे तलावातले पाणी पितो. दुसऱ्या लोकांना तर पाणीही नसते. त्यांना खूप तहान लागलेली असते, पण त्यांना कुठेही पाणी मिळत नसते. आपल्याला तरी पाणी मिळते, आपण पाण्याची बचत करावी, असं ते नंदू म्हणाला. कोणीही समुद्रातले पाणी पित नाही, कारण ते खूपच खारट असते. त्या समुद्रातल्या पाण्यापासूनच मीठ तयार होत असते. आता नंदूला कळाले होते की आपल्याला कोणीही मित्र का नाहीत. त्याने स्वतःचा स्वभाव बदलला आणि तो सगळ्यांशी चांगला वागू लागला. आता त्याला खूप मित्र मिळाले होते, म्हणून ते खूपच आनंद झाला. तो इतका आनंदी झाला की नाचूच लागला. तो त्याच्या मित्रांसाठी पेढे, चॉकलेट वगैरे वगैरे आणले होते. आता टीचरला खूप आनंद झाला होता आणि त्याच्या आईवडिलांना बी खूप आनंद झाला होता. त्याच्या मित्रमैत्रिणींना, वर्गातील मित्रमैत्रिणींना, शिक्षकांना, आईवडिलांना तर खूपच आनंद झाला होता. अशाच प्रकारे माझी ही गोष्ट झाली. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.